अगदी डबल पटीने चव असणारी बालुशाहीची रेसिपी सांगणार आहे तुम्हाला मी आज. यूट्यूबवरती अनेक बालुशाहीच्या रेसिपी आहेत. पाक बनवला, त्याच्यामध्ये मैद्यामध्ये तूप टाकलं, त्यानंतर पाणी टाकून आटा मिक्स केला आणि balushahi बनवली. तर इथपर्यंतच balushahi न ठेवता अगदी ज्या माणसाला कधी balushahi आवडत नाही असा माणूस सुद्धा आवडीने 2 balushahi जास्त खाणार याची गॅरंटी असणारा हा व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे पहा. एकदम छोट्या छोट्या ट्रिक आणि माझी ही रेसिपी आहे. तर पाहूया आपण balushahi कशी बनवायची. चला सुरुवात करू.
balushahi बनवण्यासाठी 250 ग्रॅम khawa घेतला आहे, 150 ते 200 ग्रॅम म्हणजे एक वाटी मी तूप घेतलं आहे, एक वाटी मी milk powder घेतली आहे आणि त्याच सेम 2 वाट्या मी मैदा घेतला आहे. मैदा सुरुवातीला आपण कढईमध्ये टाकून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये मी जे milk powder घेतली आपण ती milk powder म्हणजे दूध पावडर टाकून घेतली आहे. थोडंसं हाताने याला मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरू शकता, तुम्हाला अजून क्रिस्पी पाहिजे असेल तर. त्याच्यानंतर आपण जे तूप घेतलं होतं ते पूर्ण तूप आपण याच्यावरती टाकतोय, देसी घी पूर्णपणे टाकतोय आणि परत एकदा हाताने मिक्स करायचे. हाताने मिक्स करण्यासोबतच याला दोन्ही हाताने आटा असा छान मिक्स करून घ्यायचा आहे, थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तूप आणि सर्व मिश्रण आपलं एकजीव होईल, एकसारखं प्रमाणात होईल. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम जास्त पटकन पाणी टाकू नका, नाहीतर मग आटा तुमचा पातळ पण होऊ शकतो. जास्त पातळ पण नाही आटा मळायचा आपल्याला, चपातीपेक्षा पण थोडासा आपलं घट्ट असतो ना त्या पद्धतीत मळायचं आहे. आता आपण इथं khawa घेतला होता 250 ग्रॅम, तो khawa आपण इथं मिक्स करून घेऊया. आटा मळताना एक काळजी घ्यायची, आटा आपण जसं चपातीसाठी मळतो किंवा गुलाबजामुनसाठी मळतो ना तसं नाही मळायचा. या आट्याला आपल्याला असं ओबडधोबडच मळायचं आहे, म्हणजे जास्त मिक्स करून घ्यायचं नाही प्रॉपर. याच्यात लेअर, चिरा ह्या सर्व गोष्टी राहिले पाहिजे, असे एकामेकावरती लेअर तयार झाले पाहिजे, म्हणजे ते balushahi त्याची छान बनते. हे तुम्ही लेअर पाहू शकता कसे लेअर झालेत, असे लेअर राहिले पाहिजे. आता इथं मी ना होल पाडण्यासाठी गोल केल्यानंतर हे बेलनचा वापर केला आहे. बेलन तुम्हाला फार मोठं वाटत असेल तर तुम्ही दुसरं एखाद्या गोष्टीचा वापर करू शकता. बोटाने थोडंसं होल करायला अवघड जातं. आता एक छोटासा गोळा घेतला आहे, तो गोळा मी असं दाबत नाही आहे, जस्ट फक्त तो ओबडधोबड आहे तर त्याला मी एका शेपला आणतो आहे, पण त्याला मी प्रेस करत नाही जोराने, जस्ट फक्त थोडासा नॉर्मल शेप देतो आहे हलक्या हाताने. तुम्ही पाहू शकता लेअर आहे त्याच्यामध्ये, हे लेअरसुद्धा मी बुजवलेले नाही आहेत, कारण तेच लेअर आपल्या बालुशाहीला लेअरचे काम करतात. थोडासा गोल शेप देऊन आणि वरून त्याला मी दाबून थोडासा चपटा केला आणि मग बेलनच्या साहाय्याने त्याला मध्ये प्रेस करून गोल होल केले मी.
तुम्ही बोटाने पण करू शकता किंवा अजून इतर साहित्याने करू शकता, तुम्हाला शक्य असेल तर. पाहू शकता किती छान होल केले. असं मोठं होल केलं ना balushahi खूप छान प्रकारे फ्राय होते.
माझ्या या बालुशाहीच्या रेसिपीच्या पद्धतीने balushahi बनवताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे बालुशाहीमध्ये जे मी दूध पावडर आणि जो खवा टाकला त्याचं मी जे प्रमाण दाखवले त्याच प्रमाणामध्ये वापरा. त्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये जर तुम्ही खवा वापरला आणि मैदा जर का कमी वापरला तर बालुशाहीची balushahi नाही बनता गुलाबजाम तयार होईल. म्हणजे तो क्रिस्पी अशा balushahi तयार होणार नाही. अगदी गुलाबजाम आपण खातो ना त्या पद्धतीने ते लुसलुशीत होईल. तर आपल्याला balushahi ही आतून नॉर्मल थोडीशी सॉफ्ट लेअरवाली आणि वरून ही क्रिस्पी असते. तर ती क्रिस्पी बनवण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत जे प्रमाणे मी सांगितलेलं आहे.
साखरेचा पाक म्हणजे बालुशाहीसाठी आपल्याला साखरेची चाचणी तयार करायची आहे. 2 वाट्या मी साखर घेतली आणि त्याच वाट्याने मी 2 वाटी पाणी घेतले. पाणी तुम्हाला 1 वाटी थोडंसं कमी टाकताना दिसेल, पण मी ते पहिलं थोडंसं पाणी टाकलं होतं. इमर्जन्सीमध्ये रेसिपी बनवताना ॲडजस्ट करावं लागतं पटकन. आता आपल्याला थोडंसं सुरुवातीला हलवून घ्यायचं, म्हणजे साखर खाली चिटकणार नाही. चाचणी किंवा पाक बनवायचा सर्वांना माहिती आहे. आता इथं कलरचा वापर नाही केला मी, तुम्ही पण आहे ना कलरचा वापर करू नका, कारण कलर शरीरासाठी चांगले नसतात. आता तुमच्याकडे केशर नसेल ना तर स्किप करा, टाकू नका, पण कलरचा वापर करू नका. तर बालुशाहीची चाचणी आपल्याला कशी बनवायची, एक तारी म्हणजे 2 हाताने जर अशी पकडली ना तर अशी चिपचिपी झाली पाहिजे, एक असा ना छोटासा लेअर उठला पाहिजे, म्हणजे ती झाली आपली एक तारी चाचणी. balushahi फ्राय करण्यासाठी आपण तेल गरम केलं आहे. तेल मी जास्त गरम केलेले नाही आहे, तुम्ही पाहू शकता खूप छोटे छोटे बबल्स वर आलेले आहेत. आता मी सुरुवातीला एक 10 ते 12 balushahi टाकून फ्राय करून घेतो आहे. मंदच गॅसवरती मी ह्या शेवटपर्यंत फ्राय करणार आहे, कारण खव्यामुळं आणि मिल्क पावडरमुळं लवकर कलर चेंज होतो. त्यामुळं मंद गॅसवरती आपल्याला हळूवारपणे जास्त न हलवता पलटी करून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती छान कलर यायला लागला आहे आणि गॅस पण किती मंद आहे हे पण तुमच्या लक्षात येते, जास्त स्पीड नाही आहे. तर कसा कलर आला तुम्ही पाहू शकता. या स्टेजला तुम्ही balushahi बाहेर काढल्या तरीसुद्धा चालतात.
balushahi फ्राय करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, गॅस हा तुमचा मंद पाहिजे एकदम. जर फास्ट गॅस असेल तर खवा आणि दूध पावडर असल्यामुळे balushahi खूप पटकन लवकर कलर चेंज करेल आणि मग तुमची balushahi आतून क्रिस्पी होणार नाही किंवा फक्त वरून भाजली जाईल, आतून ती तशीच कच्ची राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूर्णपणे मंद गॅसवरती सावकाश balushahi फ्राय करून घ्या, म्हणजे तिला छान लेअर पण येतो आणि balushahi खूप छान अशी क्रिस्पी भाजली जाते.
balushahi आपण आता पाकामध्ये डिप करून घेऊया, म्हणजे बुडून घेऊ. इथे गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाक थंड झाला असेल चुकून तर त्याची साखर बनलेली असती, पाक डबल गरम करून घ्या आणि साखर जरी नसेल बनलेली तरीसुद्धा डबल गरम करून घ्या पाक, जेणेकरून आपले balushahi पाक लवकर शोषतात पाक गरम असल्यामुळे.
तर चमच्याच्या साहाय्याने पाकात टाकल्यानंतर आपल्याला अशा ह्या डुबवायचेत आणि कमीत कमी 5 ते 6 मिनटं आपल्याला ठेवायचेत. आणि या 5 ते 6 मिनटामध्ये तुम्ही त्याला पलटी करून 1-2 बाजूने असं डीप करू शकता पाकामध्ये, जेणेकरून साखरेचा पूर्णपणे पाक हा आपल्या बालुशाहीच्या शेवटपर्यंत गेला पाहिजे आणि बालुशाही छान आपली डीप झाली पाहिजे, म्हणजे खाताना आपल्याला छान स्वाद येईल. तर मी विलायची आणि केशर पण टाकलं होतं, पाहू शकता विलायची पण टाकलेली याच्यामध्ये मी, त्यामुळे जरा छान फ्लेवर येतो. आणि आता हे बबल पाहू शकता, मी तर व्हिडिओ फास्ट केला होता जरा, तर त्यामुळे बबल्स येतात ते, म्हणजे बालुशाहीमध्ये आपला पाक शिरतोय. आता आपण आहे ना याला साईडला काढून घेऊ पूर्णपणे आणि मस्तपैकी ना प्लेट करून घेऊया.